मी प्राध्यापक डॉक्टर बापूसाहेब अडसूळ, प्रदेशाध्यक्ष, एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेना, महाराष्ट्र राज्य. हुतात्मा स्मृती मंदिर, Solapur येथे बुधवार दिनांक 7 मे 2025 रोजी राज्याचे कर्तव्यदक्ष शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व राज्याचे गृहराज्यमंत्री आदरणीय योगेशजी कदम साहेब यांच्या शुभ हस्ते व आपल्या Solapur जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि Solapur जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख मनीषांना काळजे, या उपमुख्यमंत्री कार्यालय वैद्यकीय कक्षाचे प्रमुख आदरणीय मंगेशजी चिवटे साहेब व शिक्षणाधिकारी सचिन जगताप साहेब, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख साहेब व पुणे बोर्डाचे अध्यक्ष आदरणीय औदुंबरजी उकिरडे साहेब या सर्वांच्या उपस्थितीमध्ये राज्यस्तरीय संस्थाचालक पुरस्कार वितरण सोहळा व मेळावा या ठिकाणी आयोजित केला आहे. ह्या करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की संस्थाचालकांना मार्गदर्शन मिळावं, शिक्षकांचा ज्या काय अडीअडचणी आहेत, व्यथा आहेत, त्या मांडण्याच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केला आहे. यामध्ये प्रामुख्याने शिक्षकांचा टप्पावाढ, जुनी पेन्शन योजना असेल, अनेक प्रश्न या ठिकाणी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री येऊन मार्गदर्शन करणार आहेत आणि सोडवणार आहेत. धन्यवाद. पुरस्काराचं स्वरूप आदर्श संस्थाचालक, आदर्श संस्थाचालक, आदर्श संस्था पुरस्कार हे पुरस्काराचं स्वरूप असेल. त्यातमध्ये ट्रॉफी, शाल आणि मानाचा फेटा असं या पुरस्काराचं स्वरूप असेल. सकाळी 7 मे 2025 रोजी हुतात्मा स्मृती मंदिर, Solapur येथे सकाळी 10 वाजता हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
मी डॉक्टर शिवाजी वनखडे सर, उपाध्यक्ष, एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेना महाराष्ट्र राज्य व आमच्या या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब अडसूळ सर यांच्या वाढदिवसानिमित्त हुतात्मा स्मृती मंदिर येथे 5 मे रोजी सकाळी 11 वाजता होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सदर होम मिनिस्टर या कार्यक्रमामध्ये 700 ते 1000 महिला कार्यक्रमामध्ये सहभागी घेणार आहेत आणि या कार्यक्रमामध्ये जे महिला यशस्वीपणे नंबर घेतील प्रथम, द्वितीय, तृतीय यांना पैठणी, कूलर आणि मिक्सर अशा वस्तू स्वरूपात त्यांना सन्मान करून त्यांना गौरवण्यात येणार आहे. आणि जेवढे काही विद्यार्थी, जेवढे काही महिला सहभागी होणार आहेत त्या सर्व महिलांना पार्टिसिपेट प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे.